संस्था संचालित सविता आश्रम पणदूर, जे रस्त्यावरील निराधार बांधवांच्यासाठी सन 2013पासून कार्यरत आहे. 18 जानेवारी 2025ला या आश्रमला 13 वर्ष पूर्ण होऊन 14 वर्षात पदार्पण झालेलं आहे. आश्रम हा पूर्णतः सिंधुदुर्गवासियांच्या जे देणगीदार आहे, जे भाविक आहे, ज्या जाणीव आहे, जागृत करणाऱ्या माणसं आहेत, त्यांच्या देणगीवर पूर्णतः आश्रम चालू आहे. सिंधुदुर्ग तसेच बाहेरच्या बांधवांच्या मदतीवर सगळा आश्रम सुरू आहे. आत्ता सध्या आश्रमामध्ये 178 निराधार बांधव आहेत. त्याच्यामध्ये 3 महिन्याचं बाळ ते 98 वर्षाच्या आजी आणि ह्याच्यामध्ये 70% हे रस्त्याचे बांधव आहेत आणि काही एकाकी म्हणजे ज्यांना मुलबाळ नाही असे वृद्ध काही आहेत, काही मनोरुग्ण आहेत, असे एक टोटल 178 बांधव आम्ही सांभाळत आहोत. ह्या कार्याचा, ह्या सेवेचा आर्थिक बोजा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आज केदार देसाई लिखित, दिग्दर्शित तसेच प्रणय तेली निर्मित भाऊ कदम यांचा सिरियल किलर हे नाटक आम्ही आयोजित केलेलं आहे. दिनांक 7 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:30 वाजता बॅरिस्टर नाथ पै सभागृह सावंतवाडी येथे, तसेच 8 फेब्रुवारी
7 तारीख.
7:30 वाजता बाबा वर्धन रंगमंच कुडाळ येथे नाटक आयोजित केलेलं आहे. भाऊ कदम यांचे एक नाट्य अभिनेते, सिने अभिनेते, एक मोठे कलाकार आपल्या कुडाळात आमच्यासाठी आणि हे सगळे आमचे मार्गदर्शक प्रणय दादा म्हणा किंवा केदार दादा हे आमच्या पाठीशी उभे असल्यामुळे आम्ही ही डेअरिंग केलेली आहे. आजपर्यंत जसं सिंधुदुर्गवासियांनी मदत केली तसंच या नाटकाच्या शोचे तिकीट घेऊन आणि या तिकिटाबरोबर संस्थेची ऑफिशियली पावती आम्ही देत आहोत, ज्याचे इन्कम टॅक्सला फायदा होईल. जास्तीत जास्त ह्या सेवा कार्यामध्ये नाटकाचा शो बघण्यासाठी त्यानिमित्ताने यावं, त्यांना शक्य आहे. अजून 3 दिवस आहे, त्यांनी जाहिराती स्वरूपात आम्हाला मदत करावी. सगळी सोंगं आणता येतात परंतु पैशाचं सोंग आणता येत नाही आहे, त्यामुळे आम्ही हे एक डेअरिंग केलेली आहे एवढ्या मोठ्या शोसाठी. या दोन महारथींच्या जीवावर आम्ही हे रथ हाकत आहोत. आणि आवाहन करतो सर्वांना यावं. पत्रकारांनी तुम्ही जसे आम्हाला आजपर्यंत मदत केली आहे तसे भविष्यात आम्हाला मदत कराल ही अपेक्षा व्यक्त करतो.
काय झालं, आपला सिरियल किलरचा पहिला शो झाला तेव्हा परब साहेब आले होते आणि तेव्हा ते म्हणाले की आपण सविता आश्रमच्या मदतीसाठी जे काही करणार आहे ते सिरियल किलरच नाटक करूया, कारण बऱ्यापैकी कोकणी किंवा सिंधुदुर्गातील लोकांनी मिळून केलेला हा कलाविष्कार हा सिंधुदुर्गातील जी सेवाभावी संस्थांमधली जी अग्रगण्य संस्था आहे त्या संस्थेच्या मदतीसाठी व्हावा ही त्यांची इच्छा आम्हाला लगेच आम्ही म्हटलं आपण करूया. आणि त्यांचं कार्य तर आपल्याला माहीत आहे, आपण आपापल्या परीने कुडाळमधील, सिंधुदुर्गातील बरेच जण जमेल तशी मदत करतात, पण त्यांचा जो काही पसारा आहे तो खूप मोठा आहे, म्हणजे त्याचा खर्चही खूप मोठा आहे. आणि ते काय म्हणतात, ते एक हाती ते तो रथ ओढतात. तर मी असं माझ्या सर्व सिंधुदुर्गवासियांना विनंती करतो, रसिक प्रेक्षकांना, की 7 तारीखला 7:30 वाजता सावंतवाडी आणि 8 तारीखला 7:30 वाजता कुडाळ या दोन्ही ठिकाणी सिरियल किलरचा शो त्यासाठी येऊन, म्हणजे ह्या शोला तुम्ही येणार म्हणजे तुम्ही ह्या कार्याला एक मदत करताय, हातभार लावताय. मग तो हातभार लावण्यासाठी या, म्हणजे ती सेवाही होईल आणि करमणूकही होईल. मग त्या दृष्टीने करमणूकपेक्षा त्या तो जो काय जगन्नाथाचा रथ ते ओढतात त्याला एक कुठेतरी आपला हातभार लागावा, त्या दृष्टीने मी सगळ्यांना विनंती करतो की 7 आणि 8 जिथे जमेल तिथे येऊन सिरियल किलर बघा. फार सुंदर योग म्हणजे कुडाळमधला 8 तारीखचा प्रयोग हा सिरियल किलरचा 25वा प्रयोग आहे. कुडाळच्या निर्मात्या, लेखक, दिग्दर्शकांनी केलेल्या नाटकाचा पहिला माइलस्टोन 25वा प्रयोग हा कुडाळात होणं आणि तोही सविताश्रम सारख्या सेवाभावी संस्थेच्या मदतीसाठी होणं हा एक फार छान योग आहे. आणि आम्ही भाऊंना अशी विनंती केली की यांचं कार्य सविताश्रमचं खरंच खूप मोठं आहे, तर आपण 8 तारीखला सकाळी आपण सविताश्रमला भेट देऊया. ते लगेच तयार झाले, ते म्हणे आपण जाऊया, म्हणजे मलाही आवडेल म्हणे या सगळ्यांना भेटायला. तर त्याप्रमाणे काय होतं, अशी लोकं आली की एक थोडा सर्व हां, तर त्या दृष्टीने ते आयोजित केलेलं आहे.